चांगलं करा रे, युट्यूबला लाईव्ह आहे. सगळ्यांनी बेस्ट द्या रे, युट्यूबला लाईव्ह आहे.
वन टू थ्री स्टार्ट. जोरात या गोळा ठेवा लवकर, जावा लवकर.
बेस्ट करायला लाईव्ह आहे युट्यूबला. चला लवकर, आळस कोणी करू नका, चला लवकर,
चला सेकंड ग्रुप झाला तर गोळा घ्या पटपट, चला लवकर. घ्या लवकर, गोळा घ्या, गोळा घ्या, गोळा घ्या.
चला लवकर पटापट, चला लवकर,
वन टू थ्री स्टार्ट. जाऊन जोरात. गोळ ठेवा लवकर जागेवर.
चलो फास्ट, चला नॉनस्टॉप, चला लवकर पटापट पटापट. ए चला लवकर, थांबलाय का? चला लवकर, चला पटापट पटापट, चला लवकर,
बोला का रे, बोलू का?
चला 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 ग्रुप लवकर, बॉयज आले बघा पाठीमागे. चला लवकर, चला लवकर पटापट. पण नाही इथे चिकटायला, इथे गर्दी व्हायला, पण नाही तिकडे राहू दे ते. यांचं आवर बघ, हे तीन ग्रुप एकत्र आलेत.
घ्या की गोळा, गोळा घ्या, गोळा घ्या.
चला बॉयज,
चला गोळा घ्या, चला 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 चला. गोळा गोळा घ्या, चला चला चला.
चलो चला लवकर पटापट.
ते या लवकर, ग्रुप आवरा लवकर, पटपट करा, अजिबात आळस करू नका. वाय तुझं झालं काय नाही तुमचं? करा करा पटपट.
हे दोन ग्रुप एकत्र यायला, वाद तिसरा पण येतोय बघ. चल लवकर आवरा,
आवरा लवकर, तो ग्रुप आला पटपट. गोळ्या गोळ्या घ्या, बस गोळ्या घ्या.
स्पीडअप पशा आवर, स्पीडअप कर.
जास्त लवकर लवकर केला का लवकर घ्या लवकर गोळ्या. गोळ्या घ्या बॉयज. चला रेडी, चला वन टू थ्री स्टार्ट. गोळ्या घ्या लवकर लवकर, पटपट पळत जावा, पळत जावा, गोळ ठेवा.
Ready, one two three start. Okay, गोळा ठेवा लवकर, जाऊ लवकर. हा ग्रुप या लवकर लवकर या, पटपट करा. लवकर चल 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 लवकर, चल लवकर, चल जोरात आणि जोरात, पूर्ण तुम पूर्ण टांग मध्ये बरा चाल, चुकू नका अजिबात.
आवरा पटापट, चल लवकर, चल चल.
चला लवकर, चला चला चला, करा की तुम्ही दुसरं करा की चालू, रोप गोष्ट चालू करा दुसरं. चल लवकर, चल लवकर, चला घ्या लवकर गोळा, चला द्या. तिथं आहे मध्ये आहे बघ, तिथं मध्ये आहे बघ. चला ready, one two three start. जाऊन जोरात घ्या गोळा पटपट, ठेवा लवकर जागेवर, ठेवा लवकर जागेवर, जागेवर ठेवा, लांब लांब ठेवा. चला लवकर ग्रुप पटपट आवरा मुली, चला लवकर. बोल नका रे, अजिबात बोल नका, आवाज यायला नको. आधी सर ग्रुपला सोड नको सर, उडी मारा, चला लवकर.
हे बघ, एवढा गॅप पडला आता, ही जायला पाहिजे, ते यायला पाहिजे ते.
होय, First group one round complete करून सगळ्यांच्या पुढे गेला.
कोण?
फर्स्ट ग्रुप पुढे आहेत लई, तर मीटला एक ग्रुप घातला विराटन, तर तो अवघड वाला.
होय,
चल लवकर, चल लवकर, गोळ घ्या, गोळ घ्या, घ्या लवकर पटपट. फर्स्ट ग्रुप या लवकर, लवकर या, लवकर या, फास्ट या जरा, फास्ट या, फास्ट या, घ्या लवकर गोळा, चला लवकर, चला रेडी, चला वन टू थ्री स्टार्ट. जाऊन जोरात घ्या लवकर गोळा, ठेवा जागेवर, चला लवकर बॉय जोरात, चला लवकर, चला चला लवकर, चला लवकर, मागच्या आला ग्रुप, चला लवकर, मागच्या ग्रुप सोबत हे करा, चला लवकर, चला लवकर, अजून जोरात, चला लवकर, चला लवकर, चला लवकर, चला लवकर, चला लवकर, चला द्या. निशा कुठं राहिला? निशावर लवकर, चला लवकर.
निशा चालला तरी दोन किलो कमी होईल आज. <laughs> नुसता चालला तरी.
होय, दहा किलोमीटर जायचं. चलो चल चल लवकर, चल लवकर, चल लवकर, चल लवकर. बॉय जावा, चल चल जावा लवकर, जरा पुढे जावा तुम्ही. अगोदर आला तर जरा जरा पुढे. तुला द्या, आद्या नंतर लवकर.
बस, आवरा लवकर पटपट.
हॅलो, चल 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 लवकर. चला चला चला, थांबू नका, लाईव्ह चालू आहे. चला, लाईव्ह चालू आहे, थांबू नका कोणी मध्ये. चला पटा पटा पटा, नॉनस्टॉप कस.
बस, या लवकर पटपट.
अय चल लवकर चल.
जम्प आहेत, चालत नाही. जम्प करा आपला.
चल लवकर चल, फास्ट, वाढव स्पीड, वाढव स्पीड लवकर, चल चल ग, चल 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 लवकर, चल लवकर, चल लवकर.
ए, घ्या लवकर.
हे ल- सारखं कमी पडायला. चला, दुसरा ग्रुप आलाय बघ. चल लवकर चल, चल लवकर चल चल.
चला लवकर, चला लवकर, चला चला चला. जम्पिंग लंजेस आहेत. चला लवकर, पटपट करा, पटपट करा. बरं, थांबा थांबा, जाऊ दे, थांब थांब. ए, या लवकर पटपट. ए, जम्प.